वळूया पुढल्या बातमीकडे. आरोपींना सोडणार नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. देशमुख कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर माहिती. देशमुख कुटुंबियांच्या भेटीनंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्र्यांनी कठोरात कठोर कारवाईचं आश्वासन दिल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय.
आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा केली.
तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा केली.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काही चर्चा झाली या बैठकीत?
तुम्ही निवेदनात काय म्हटलं? निवेदन काय दिलंय का काय?
आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं?
नाही, धनंजय मुंडे जे आहेत त्या मंत्री आहेत, त्यांच्या संदर्भात काय तुम्ही भूमिका मांडली का तुम्ही?
कसं? हा, आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे.